हे काय आपलं हवारे काम करतो आपण. हो, पिळं खुरपी अशी काय बिडगी असली काय करायचं करता, बिडगी कुऱ्हाडी काय असलं, दुसरं काय काम आहे आपल्याला? त्या कंपन्यात आपण कामच बघ बुडून गेलं समजा. हो, अवजार निघाले, समधी निघाले, कामं कुठली आता सांगा की. पहिले काम होते, आता कामं तरी नाही झालं. अवजार निघाले, कुठे यंत्र निघाले, समजा निघाले, आता कुठले कामं कुठले काय.
कागदपत्र आहेत, सगळे आहेत, फक्त लाभ नाही. शासनाला फक्त एवढंच माहिती आहे की आतापर्यंत जे आम्ही राहतो भटकी समाज आहे आमचा, गावोगावी जायचं, एका जाग्याला कोण नाही ना काय नाही. तर आमचं काय म्हणणं आहे की सगळ्यांना घरकुल वगैरे आमच्या समाजाला द्यावं.
आमच्या समाजाला फक्त त्यांनी कुठं तर सहारा द्यावा. आता आमच्या समाजामध्ये नगरसेवक आमदार नाहीत झाले अजून कोणतरी, कारण काय वरून जे येतेच किंवा ते आमच्यापर्यंत पोचू येत पोचूच शकत नाहीत. त्यामुळं आमच्या आमदार खासदार कोण होऊ शकत नाही, नगरसेवक होऊ शकत नाही ना.
देशाला संविधान लागू झाल्यानंतर या देशातील जो दबलेला, पिचलेला, शोषित, वंचित जो वर्ग आहे त्याच्यासाठी आरक्षणाची तरतूद करण्यात आली आणि त्यानुसार प्रत्येक जातीला आरक्षण देण्यात आलं आणि या आरक्षणामध्ये ओबीसी समाज येतो. या ओबीसीमध्ये अनेक जातींचा समावेश होतो. त्यापैकी एक असलेले घिसाडी समाज होय. या घिसाडी समाजाला आरक्षणाचा काय लाभ झाला किंवा काय फायदा झाला हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत घिसाडी बांधव आहेत. काय सांगाल मामा, आरक्षणाबद्दल काय माहिती आहे का तुम्हाला?
त्यातले काय माहिती आहे आपल्या आरक्षणाबद्दल, काय सांगायचं यातलं आपलं समोर
आपण कुठल्या प्रवर्गात येत आहे? आता जो आरक्षणावर मोठ्या प्रमाणात वाद आहे ओबीसी आणि मराठा समाज, तर त्याबद्दल काय माहिती आहे का?
त्यातले कुठला त्यातले कुठली माहिती आपल्या त्यातले काय त्यातले माहिती कुठली?
जे काय कागदपत्र आहेत का तुमच्याकडे?
कागदपत्र आहेत की.
जातीचा दाखलाही निघतो,
हाय की निघतं की.
घरकुल वगैरे मिळाले का?
नाही मिळालं आणि कोण नाही मिळालं.
जागा वगैरे आहे का?
हा जागा आहे की, आहे की.
शाळेच्या मुलांना स्कॉलरशिप मिळते का?
नाही मिळत तसलं काय.
जातीचा दाखला आहे.
आहे की मुलाशींचं आहे, समध्यासंच आहे, समध्याच आहे दाखला समजा.
आपण कसं जीवन जगलात, काय व्यवसाय, काय कामधंदा करतात?
हे काय आपलं हवारे काम करतो आपण. हो, पिळं खुरपी अशी काय बिडगी असली काय करायचं करता, बिडगी कुऱ्हाडी काय असलं, दुसरं काय काम आहे आता आपल्याला?
आता बदलत्या काळानुसार या व्यवसायात कंपन्या उतरल्या, त्याचा काय परिणाम झाला?
आणि त्या कंपन्यात आपण कामच बघ बुडून गेलं समजा. हो, अवजार निघाले, समधी निघाले, कामं कुठली आता सांगा की. पहिले काम होते, आता कामं तरी नाही झालं. अवजार निघाले, कुठे यंत्र निघाले, समजा निघाले, आता कुठले कामं कुठले काय. कुठे इळे खुरपे काय ते करून खायचं, दुसरं काय. पहिले काय पहिले काळाला लई भारी कामं होती, तसली कामं नाही ना आता. कंपनी नवीन निघाली, अवजार निघाले, समजा पुळं निघाले, नांगर निघाले, तसं आपल्याकडे काय नाही ना आता. कंपनी निघाली मग ते तसलं काय काम पाक बुडून गेलं समजा आपलं.
शासनाच्या कुठल्या योजना मिळाल्या त्या?
कुठले काय काय मिळालं नाही मला तर काय मिळालं नाही.
आपल्यासोबत काही तरुण पण आहेत. काय ओबीसी मध्ये येत आहे, आरक्षण आहे का? काय फायदा झाला तुम्हाला?
नाही, आतापर्यंत तर काय नाही. आमचं शिक्षण वगैरे झालेलं आहे, पण तरी पण आम्हाला अजून सवलत नाही कुठे कंपनीत म्हणा वगैरे काहीसुद्धा नाही सवलत आम्हाला.
किती शिक्षण झाले तरी?
बारावी झाले, तेरावी झाले, कोणाची पंधरावी झालेली आहे, पण तरीही काय नाही आतापर्यंत.
आता जो ओबीसी बांधव आणि मराठा समाज आहे त्यांच्यामध्ये आरक्षणावर मोठ्या प्रमाणात वाद सुरू आहे. तुम्ही ओबीसी मध्ये येत आहे तर मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देण्यात यावं, काय तुम तुम्हाला काय वाटतं?
हो. आता जनता काय म्हणेल ते आमच्या एकट्या गरिबावर काय, सगळे जे म्हणेल ते ठीक होईल ना.
कागदपत्र हे आहेत सगळे,
हो हो, कागदपत्र आहेत, सगळे आहेत, फक्त लाभ नाही योजना.
तरी शासनाकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला हे व्यवसाय?
शासनाला कोण, शासनाला फक्त एवढंच माहिती आहे की आतापर्यंत जे आम्ही राहतो भटकी समाज आहे आमचा, गावोगावी जायचं, एका जाग्याला कोण नाही ना काय नाही. तर आमचं काय म्हणणं आहे की सगळ्यांना घरकुल वगैरे आमच्या समाजाला द्यावं आणि काय तरी लाभ थोडा आम्हाला स्कीमा वगैरे काहीतरी लागू कराव्या. हां, एवढंच.
आताची जी आताची जी पिढी आहे ते शाळा वगैरे शिकते.
हो हो, आताची पिढी जी आहे ना सगळी शिकलेली आहेत आमच्या घिसाडी समाजामध्ये सुद्धा, पण आतापर्यंत जी योजना शासनाने दिलीच नाही तर त्याचा फायदा कसा होणार आम्हाला, एवढंच बोलतो.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी आपल्यासोबत आणखीन युवक आहेत. काय सांगाल, काय सांगाल या आरक्षणाबद्दल काय माहिती आहे?
आरक्षणाबद्दल सांगायचं म्हटलं तर ती विषय कसा, आमच्या ओबीसी समाजाला, आम्ही त्या ओबीसी समाजामध्ये येतो आहे. घिसाडी समाज आमचा समाज जे आहे आज सध्याला भटक विमुक्त जाती म्हणून आमचा एक समाज स्वीकारला जातो आहे कुठेही. आणि भटकत विमुक्त जाती आमच्या कुठेही भटकत जाती फिरतात, त्या लोकांना कुठेही थार नाही, कुठेही आसरा नाही. शिक्षण चालू आहे सगळ्याशींचं, मुलाशींचं मुलीशींचं शिक्षण चालू आहे, दाखले आहेत, प्रमाणपत्र आहेत, जातीचे caste सर्टिफिकेट आहेत, सगळ्या सगळं जात. पण अनुदान जे शासनाचं अनुदान जे आहे आम्हाला आमच्यापर्यंत आमच्यापर्यंत पोचू शकत नाही. आणि विषय कसा आहे, जी शासनाच्या स्कीमा आहेत ते आमच्यापर्यंत येत नाहीत. जे आम्हाला जे काम आहे आतापर्यंत सगळं मशनीद्वारे काम निघालं आहे. आमचा धंदा पण आता सध्याला शांत आहे आणि विळी खुरपी जे आहेत कंपनीमधून निघायला लागलेत. आता काय जे येईल ते आम्ही त्यातच अपेक्षा करत, जास्त प्रमाणात अपेक्षा काय करत नाही. जे येईल ते आम्ही त्यातच समाधान मानतो. आणि सरकारनं एवढं इच्छितो मी, आम्हाला कुठल्या ना कुठली सवलत द्यावी. आमच्या शिक्षक शिकलेत भरपूर, इकडून कोणाचं फर्स्ट इयर झालं आहे, कोणाचं सेकंड इयर झालं आहे, बारावी झालेत, मुले पण शिकलेत. आमच्या समाजाला फक्त त्यांनी कुठं तर सहारा द्यावा.
कुठं तर थोडंफार आमच्यासाठी काय तर जागा करावी त्यांनी निर्माण, एवढं सांगतो मी बस.
अ, आपल्या समाजाचे काय आमदार आहेत का खासदार आहेत, नगरसेवक, सरपंच वगैरे झालेत का आजपर्यंत?
नाहीत, आमच्या समाजामध्ये नगरसेवक आमदार नाहीत झाले अजून कोणतरी. कारण काय वरून जे येतेच किंवा ते आमच्यापर्यंत पोचू येत पोचूच शकत नाहीत. त्यामुळं आमच्या आमदार खासदार कोण होऊ शकत नाही, नगरसेवक होऊ शकत नाही ना. जी येते ती ज्या त्या समाजामध्ये जी ती समाजामध्ये होऊन जाते. कारण काय आपला विमुक्त भट भटकी समाज आहे ना, त्यामुळं आपल्यापर्यंत पोचू स्कीमच पोचू शकत नाही.
अ, ज्या शासकीय स्कीम आहेत त्या आल्याच नाहीत
आमच्यापर्यंत आताही कुठलीही स्कीम आली नाही, अजून एकसुद्धा स्कीम आली नाही. आल्यानंतर आम्ही फॉर्म भरू शकतोय, काय ना काय विषय काय ना काय करू ना, पण येत नाही ना आमच्यापाशी काय ना काय.
अ, आपल्या समाजात काय उद्योगपती वगैरे निर्माण झालेत का?
उद्योगपती तर नाहीत, उद्योगपती सध्याला नाहीत आमच्यामध्ये. कुठंशी क्वचित असतील त्याला काय मला सांगता येणार नाही, पण कुठं तर आहेत.
शासनाला काय आव्हान करा?
शासनाला एकच आव्हान करा, फक्त जे आमच्या समाजाला आहे त्यांनी कुठली स्कीम राबवावी. कुठलं तर N T N T B सीमध्ये आमची हे ती caste येते, त्यासाठी कुठली सवलत ठेवावी, असाच विषय आहे, दुसरं काय ना आमचं.
आपण जर बघितले तर हा घिसाडी समाज अ, पूर्वीपासूनच गावगाड्यातला महत्त्वाचा घटक आहे आणि तो अ, जे स- गावगाड्यात असणारे शेतकरी होते त्यांना साहित्य पुरवण्याचं काम करत होता आणि भटकंती करून आपली उपजीविका भागवत होता. परंतु बदलत्या काळानुसार या समाजाच्या उपजीविकेवर परिणाम झालेला आहे. त्याचं जगण्याचं साधन सध्या अ, हरवण्याच्या स्थितीत आहे आणि शासनाने यांच्याकडे लक्ष देण्याची अ, गरज आहे. Ashok Kamble, Max Maharashtra news, Solapur.